ग्रामीण भागातलं झालेलं आहे. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण शिक्षण झालेलं आहे. दहावीपर्यंत कोणता एक्स्ट्रा क्लास नव्हता, कोणती विशेष शाळा, विशेष ट्युशन असं काही नव्हतं. म्हणजे एक सर्वसामान्य मुलांप्रमाणे एका सर्वसामान्य शाळेमध्ये मी शिकलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की एक आनंददायी बालपणाचा अनुभव मी घेतलेला आहे. कारण आई वडिलांच्या कोणत्याही विशेष अपेक्षा नव्हत्या, कोणताही ताणतणाव नव्हता. एक आनंदी बालपण, खेळण्यामध्ये बालपण माझं गेलेलं आहे. दहावीमध्ये वर्गात पहिली आले. त्यानंतर ठरवलं की पुढं काय करायचं, तर पुढं इंग्रजीचा न्यूनगंड होता, त्यामुळं बारावीमध्ये कला शाखेला राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घेतलं आणि शाहू विद्यालयामध्ये कला शाखेचं दहावी, अकरावी, बारावीचं शिक्षण सुरू असतानाच तिथे स्पर्धा परीक्षेविषयक मार्गदर्शन मिळालं आणि तेव्हाच ठरवलं की डी एड झाल्यानंतर फक्त एक शिक्षक होण्यापेक्षा आपण इतर पर्यायांचा देखील विचार करायला पाहिजे आणि नवीन काहीतरी मार्ग अवलंबायला पाहिजे. त्यानंतर बारावीमध्ये मी गुणवत्ता यादीमध्ये आले. त्यानंतर डी एडला प्रवेश घेतला आणि डी एड करत करत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि मला सांगायला आनंद वाटतो की पहिल्याच प्रयत्नामध्ये माझं पोलीस उपनिरीक्षक या पदी माझी निवड झाली होती आणि मी राज्यात सातवी आले होते. परंतु फक्त पोलीस उपनिरीक्षक व्हावं आणि त्या क्षेत्रामध्ये काम करावं यासाठी मी विशेष उत्सुक नव्हते. त्यामुळे मी स्पर्धा परीक्षेचा परत एकदा अभ्यास केला, परत अभ्यास सुरू केला आणि माझी मुख्याधिकारी या पदावर नियुक्त झाली आणि सध्या मी सहाय्यक आयुक्त latur शहर महानगरपालिका या पदावर कार्यरत आहे. या व्यासपीठाच्या निमित्ताने मी फक्त पालकांना एवढंच आवाहन करू शकते की तुम्ही मुलांकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नका. नाही तर बऱ्याचदा असं होतं की प्रत्येक पालकाला वाटतं की माझा मुलगा शाळेमध्ये पहिलाच यायला पाहिजे, मुलगी पहिलीच यायला पाहिजे, त्याला फटाफटा इंग्रजी यायला पाहिजे. तर मी खरं सांगते तुम्हाला की मुलांना फटाफटा इंग्रजी आलं म्हणजेच मुलं हुशार असतात किंवा तरच त्यांना उत्तम करिअरच्या संधी मिळतील असं काही नसतं. म्हणजे इंग्रजी ही फक्त एक भाषा आहे, त्यामुळे त्याचा न्यूनगंड कोणीही बाळगायला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे पालकांनी मुलांकडून अपेक्षा, अवास्तव अपेक्षा करायला नाही पाहिजे. फक्त मुलांनी अभ्यास करावा, अभ्यास करावा ही गोष्ट म्हणजे अभ्यास जेवढा महत्त्वाचा आहे त्याचप्रमाणे मुलांचा सर्वांगीण विकास होणं सुद्धा आवश्यक आहे. मुलांनी छंद जोपायला पाहिजे, खेळायला पाहिजे आणि एक ऑलराऊंडर व्यक्तिमत्व मुलांनी म्हणजे मुलांचं होईल यासाठी पालकांनी विशेष प्रयत्न करायला पाहिजे. फक्त मुलांनी शाळेमध्ये जावं, पहिला नंबर यावा, त्याला फटाफटा इंग्रजी आलं म्हणजेच आपला मुलगा खूप हुशार झाला असं नाही, तर सर्व दृष्टिकोनातून त्यानं त्याचा पूर्ण विकास होईल याच्यासाठी पालकांनी पूर्णतः प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे मुलांना हे सांगू इच्छिते की मुलांनी स्वप्नही मोठी पाहायला पाहिजेत आणि जितकी मोठी स्वप्न आपण बघू तेवढ्याच जोमानं आपण अभ्यासाला वेळ द्यायला पाहिजे, तेवढं त्याच्यावर तुटून पडायला पाहिजे आणि मोठी अचिव्हमेंट आयुष्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे. सकारात्मक दृष्टिकोनातून आपण सगळी कामं करायला पाहिजेत. आणि विशेषतः मुलींच्या बाबतीत हे सांगू इच्छिते की मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. जितक्या तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहाल तितक्या आत्मनिर्भर व्हाल आणि स्वाभिमानानं समाजामध्ये तुम्ही तुमचा टिकाव लागेल. तरी या सार्थ अकॅडमीच्या अनुषंगाने मला इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी सरांचे आभार मानते. आणि सर, तुम्ही जे शैक्षणिक कार्य सुरू करताय म्हणजे तुम्ही फक्त मुलांना शिकवत नाहीयेत, तर एक संस्काराची शिदोरी आणि आदर्श मुलं तुम्ही घडवायचं काम करताय. तर तुमच्या पुढच्या वाटचालीस माझ्याकडून, माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि मला इथं बोलण्याची संधी दिली, संवाद साधण्याची संधी दिली, याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.